दीप जे पी आर नेटवर्क या नूतन दालनाच्या भव्य उद्घाटनासाठी आपणास निमंत्रित करत आहोत. हा समारंभ गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता माननीय श्री रामदासभाई कदम, माजी मंत्री आणि माजी विरोधी पक्षनेते, महाराष्ट्र राज्य यांच्या उपस्थितीत माननीय नामदार योगेशदादा रामदासभाई कदम, राज्यमंत्री, गृह, महसूल, ग्रामविकास, पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते होणार आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले नम्र बिपिनदादा पाटणे आणि राजाभाई नादर. स्थळ: मुकादम लँडमार्क, बिल्डिंग नंबर तीन, विंग अ दोन, गाळा नंबर अकरा, मुक्काम पोस्ट तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. मोबाईल नंबर आठ नऊ आठ तीन शून्य एक चार नऊ नऊ नऊ.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. नवरात्र उत्सवानिमित्त खेडमध्ये विविध ठिकाणी दुर्गा मातेचं आगमन. नवरात्रीच्या सुरुवातीला जीएसटी बचत उत्सव, गरीब आणि मध्यम वर्गाला दुहेरी बचतीचा फायदा. सहजीवन महाविद्यालयातील पालक सभेत सिद्धयोग विधी महाविद्यालयाची कायदेविषयक जनजागृती. शिवशंभू विचार मंचच्या वतीनं गजानन मेहेंदळे यांना श्रद्धांजली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ठाकरे बंधू यांच्या पक्षांची युती होण्याची शक्यता. सविस्तर वृत्त. आजपासून शारदीय नवरात्राला सुरुवात झाली. नवरात्रीचा पहिला दिवस आणि या दिवशी दुर्गा मातेच्या पहिल्या रूपाची म्हणजे शैलपुत्री मातेची पूजा करतात. पार्वती मातेला शैलपुत्री म्हणतात. शैल म्हणजे हिमालय. पर्वतराज हिमालयाची मुलगी असल्यामुळे पार्वती मातेला शैलपुत्री या नावानं ओळखलं जातं. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा केल्याने आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं मानलं जातं. जीवनातील सगळ्या दुःखांपासून मुक्ती मिळते. शैलपुत्री मातेचं रूप खूप शांत, नम्र आणि दयाळू आहे. मातेच्या उजव्या हातात त्रिशूल आहे आणि डाव्या हातात कमळाचं फूल आहे. हे देवीच्या अद्भुत आणि शक्तीनं भरलेल्या स्वरूपाचं प्रतीक आहे. शैलपुत्री मातेचं वाहन बैल आहे, त्यामुळे तिला वृषभारूढ असं देखील म्हणतात.
आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवासाठी भडगाव उसरेवाडी येथील संघर्ष मित्र मंडळाच्या दुर्गामातेचं वाजत गाजत आगमन झालं. प्रमोद उसरे यांच्या घराच्या प्रांगणात दुर्गामाता विराजमान होणार असून पुढील दहा दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे संत गोरा कुंभार नगर कुंभाराळी येथे देखील देवीचं आगमन मोठ्या थाटामाटात झालं. विविध सार्वजनिक मंडळांनी दुर्गा मातेची प्रतिस्थापना करून पूजा केली. यामध्ये खेड शहर शिवसेना खेडच्या माऊलीचं पूजन माजी नगरसेवक राजेश बुटाला आणि माधवी बुटाला यांच्या हस्ते करण्यात आलं. राजवैभव प्रतिष्ठान खेड आयोजित श्री अंबा भवानी सार्वजनिक नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस श्री देवी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा स्वरूप माजलेकर आणि प्रीती माजलेकर यांच्या हस्ते करण्यात आली. त्याचप्रमाणे भरणेनाका येथील श्री देवी काळकाई मंदिरात घटस्थापना झाली. यावेळी शासकीय सलामी देखील देण्यात आली.
सन्माननीय गार्ड सावधान. सन्माननीय गार्ड सलामी शस्त्र. सन्माननीय गार्ड बाजू शस्त्र. ऑफिसर्स, कीर्च वापस करेंगे, वापस कीर्च.
सन्मान्य गार्जन.
प्रथमतः आज घटस्थापना आहे. श्रीदेवी काळकाई मंदिर भरणे, नवसाला पावणारी, हाकेला धावणारी ही ख्याती असलेली आमची काळकाई देवी आहे. आज आताच अडीच वाजता घटस्थापना आमची पूर्ण झालेली आहे. चार वाजता शासकीय सलामी, सालाबादप्रमाणे श्रीदेवी काळकाई मातेला सलामी दिली जाते. तिचा कार्यक्रम देखील आताच पूर्ण झालेला आहे. दरवर्षीप्रमाणे कार्यक्रमाचं नियोजन आहे. आज सायंकाळी कीर्तनाचं कार्यक्रम आम्ही आयोजित केलं आहे. त्याचप्रमाणे पंचवीस तारखेला देखील कर्जत येथील पठाडे महाराज यांचा कार्यक्रम आम्ही आज आयोजित केलं आहे. तसेच प्रत्येक नऊ दिवस देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक ह्या महाराष्ट्रातून येत असतात. त्यांची सेवा करण्यासाठी आम्ही सर्व विश्वस्त आम्ही सज्ज आहोत आणि सर्व ग्रामस्थ.
पंतप्रधान मोदींचं भाषण प्रामुख्यानं बावीस सप्टेंबरपासून लागू होणाऱ्या जीएसटी सुधारणांवर केंद्रित होतं, ज्याचं वर्णन नवरात्रीच्या सुरुवातीला जीएसटी बचत उत्सव किंवा बचतीचा उत्सव असं केलं जातं. त्यांनी यावर भर दिला की जीएसटी सुधारणांमुळे अनेक गृह उपयोगी वस्तूंच्या किमती कमी होतील, ज्यामुळे गरीब आणि मध्यम वर्गाला दुहेरी बचतीचा फायदा होईल. पंतप्रधानांनी नागरिकांना स्वदेशी किंवा भारतात बनवलेल्या उत्पादनांचा प्रचार आणि खरेदी करून स्वावलंबी आत्मनिर्भर भारतला पाठिंबा देण्याचं आवाहन केलं. या सुधारणांमुळे कर प्रणाली सोपी होईल, आर्थिक विकासाला चालना मिळेल, लघु उद्योग आणि एम एस एम ईना मदत होईल आणि परकीय गुंतवणूक आकर्षित होईल, असं त्यांनी अधोरेखित केलं आणि जीएसटीला एकात्मिक राष्ट्रासाठी ऐतिहासिक कर सुधारणा म्हटलं. मध्यम वर्गासाठी कर सवलतीचा देखील उच्चार करण्यात आला आणि भारतात पारदर्शकता आणि व्यवसाय सुलभता वाढवण्यासाठी जीएसटी सुधारणांचं कौतुक करण्यात आलं. या संदर्भात ऐकूयात खेडमधील व्यापारी काय म्हणतात.
नमस्कार, नवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा. मी सचिन करवा. आजपासून G S T reform two सुरू होत आहे. नागरिक देवो भव ह्या मंत्राचा साक्षात्कार आणि ह्या मंत्राला अनुसरून सन्माननीय हिंदुस्थानचे पंतप्रधान माननीय श्री मोदी साहेबांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत त्यांचं आम्ही स्वागत करत आहोत. या वर्षीच्या सुरुवातीच्या अर्थसंकल्पामध्ये सीतारामन मॅडमनी बारा लाखाची सूट आयकरमध्ये दिली होती. तसेच आता जी एस टी टू रिफॉर्मच्या अंतर्गत भरपूरशा जीवनावश्यक वस्तू, औषधे, गाड्या हे स्वस्त होणार आहेत. त्यामुळे खरोखरच गरीब व मध्यम लोकांना ह्याचा दिलासा मिळणार आहे. ह्या सर्व प्रोसेसमध्ये एक व्यापारी म्हणून आपण एक त्याची कडी आहोत. मी सर्व व्यापाऱ्यांना विनंती करीन की ह्या जी एस टी रिफॉर्ममध्ये आपण भाग घेऊया आणि नव्या किमतीमध्ये, स्वस्त किमतीमध्ये ज्या वस्तू आहेत ते ग्राहकांना पोचवायचा आपण प्रयत्न करू. तसेच गर्व से कहो मैं स्वदेशी खरीदता हूँ या महामंत्राचा आपण कर्तव्यनिष्ठ पालन करूया. सर्वांना ह्या बचत महोत्सवाच्या नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी पराग पाटणे. येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी सर्वसामान्य जनतेसाठी ज्या पद्धतीने जी एस टीचा दरामध्ये कपात केलेली आहे, त्याचा सर्व नागरिकांना अतिशय चांगला फायदा होणार आहे. गोरगरीब मध्यमवर्गीय जी लोकं असतात, ज्यांना वाहन घ्यायचं आहे, घरामध्ये ए सी घ्यायचं आहे, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू घ्यायचं आहे, त्यांना खूप ह्या अ, अडचणी भेडसावत असतात. पण आता मात्र हे सगळं शक्य होणार आहे, कारण ह्या वस्तू मात्र आता स्वस्त झाल्यामुळं सर्वसामान्य लोक ह्या खरेदी करू शकतात. त्याच्यामुळे मी या ठिकाणी अ, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना धन्यवाद देतो.
वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सहजीवन महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पालक सभेत सिद्धयोग विधी महाविद्यालयातील विद्यार्थी प्रणाली भोसले, जीवन सोनावणे, स्नेहल कांबळे, स्नेहा ओतारी, विराज चिखले आणि स्वाती नामजोशी तसेच सिद्धयोगचे प्राध्यापक समीर जाधव आणि ॲडव्होकेट चव्हाण सर यांनी उपस्थित पालकांना विविध कायदेविषयक मुद्द्यांवर माहितीपूर्ण जनजागृती केली. सिद्धयोग लॉ कॉलेजच्या उत्साह, वक्तृत्व कौशल्य, कायद्याचं ज्ञान आणि सामान्य माणसाला कळेल अशा सोप्या भाषेत कायदा साक्षरता करण्याचं विद्यार्थ्यांचं कौशल्य पाहून सर्व उपस्थितांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. सदर कार्यक्रम प्रसंगी शाळेचे चेअरमन राजेश बुटाला, सहजीवन शाळेचे प्राचार्य मस्के सर आदी मान्यवर तसेच शिक्षक वृंद उपस्थित होते. जनसामान्यांमध्ये कायदा साक्षरता वाढवण्यासाठी तसेच कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं ज्ञान आणि कौशल्य वाढवण्यासाठी आणि आत्मविश्वास ओतप्रोत होईल असे वकील घडवण्यासाठी सिद्धयोग विधी महाविद्यालयातर्फे नेहमीच विविध उपक्रम होत असतात. भावी वकिलांवर अशा प्रकारचं काम फारच कमी लॉ कॉलेज करतं, असं प्रतिपादन सिद्धयोग दायित्व उपक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप चव्हाण सर यांनी केलं.
ज्येष्ठ इतिहास संशोधक गजानन भास्कर मेहेंदळे यांचं नुकतंच निधन झालं. शिवशंभू विचार मंच खेडच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. रोटरी स्कूल भरणे खेड येथे झालेल्या या कार्यक्रमात अनेक इतिहासप्रेमी नागरिक उपस्थित होते. गजानन मेहेंदळे यांच्या जीवन कार्याची ओळख जिल्हा संयोजक doctor Paresh Malangaonkar, doctor Siddhesh Chikhale, advocate Amey Malshe, Viraj Chikhale यांनी करून दिली. एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेश युद्धादरम्यान प्रत्यक्ष युद्धभूमीवरून काही काळ दैनिक तरुण भारत करता मेहेंदळे सरांनी वार्तांकन केलं. वयाच्या चोवीसव्या वर्षानंतर त्यांनी शिवचरित्र अभ्यासणं सुरू केलं. एकूण पंचावन्न वर्षाच्या खडतर ज्ञान साधनेतून त्यांनी सुमारे दहा हजारहून अधिक पानांचं संशोधनपर लिखाण केलं. शिवचरित्राच्या अस्सल साधनांचा अभ्यास करण्यासाठी त्यांनी मोडी लिपी तसेच फारसी, उर्दू, फ्रेंच, पोर्तुगीज, जर्मन भाषा आत्मसात केल्या. इतिहासाच्या असंख्य अस्सल साधने अभ्यासून कित्येक घटनांचा उलगडा त्यांनी केला. मराठा इतिहासासोबत मुघल राज्यकर्ते, त्यांचे धार्मिक धोरण तसेच इस्लाम विषयक प्रचुर लेखन त्यांनी केलं. श्री राजा शिवछत्रपती, इस्लामची ओळख, शिवाजी महाराज झाले नसते तर, Tipu Sultan as he really was he ही त्यांची काही महत्त्वाची प्रकाशित पुस्तकं आहेत. याशिवाय दुसऱ्या महायुद्धाचं विवेचन करणारे भरपूर लेखन त्यांनी केलंय, जे अजून प्रकाशनाच्या प्रतीक्षेत आहे. गेल्याच आठवड्यात शिवशंभू विचार मंचच्या राज्य बैठकीत मेहेंदळे सरांनी मार्गदर्शन केलं होतं. प्रसिद्धीपासून नेहमीच दूर राहिलेल्या मेहेंदळे यांच्या जाण्यानं इतिहासाची कधीही न भरून निघणारी हानी झाल्याची भावना यावेळी सर्वांनी व्यक्त केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ठाकरे बंधू यांच्या पक्षांची युती होणार हे जवळपास निश्चित झाल्याचं मानलं जात आहे. गेल्या काही दिवसापासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील दुरावा कमी झाला असून राजकीय दृष्ट्या आता हे दोन्ही भाऊ एकत्र आल्याची केवळ औपचारिक घोषणा बाकी आहे असं बोललं जात आहे. त्यातच मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याचं समोर आलंय. दोन्ही भावांच्या पक्षात साठ चाळीस असं समीकरण असू शकतं. मुंबई महापालिकेत एकशे सत्तेचाळीस जागा उद्धव ठाकरे आणि ऐंशी जागांवर राज ठाकरे यांच्या मनसेचे उमेदवार दिसू शकतात.
प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत खेड नगर परिषद दवाखान्यामार्फत एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये आयुष्यमान कार्ड, वयोवंदना कार्ड, स्त्रीरोग तपासणी, अस्थिरोग तपासणी, संसर्गजन्य आजार तपासणी, बालरोग तपासणी, दंत तपासणी, नेत्ररोग तपासणी, सोनोग्राफी, कान नाक घसा तपासणी आदी सोयी उपलब्ध आहेत. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन खेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी महादेव रोडगे यांनी केलंय. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संदीप करवा यांच्या वाढदिवसानिमित्त आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचं औचित्य साधून महिलांचा सन्मान करत खेड वेरळ येथील विशेष मुलांची शाळा अनुग्रह येथील विद्यार्थिनींना नवीन ड्रेसचं आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रशालेच्या वतीने संदीप करवा यांना मुलांनी बनवलेला बुके देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. संदीप करवा नेहमीच त्यांचा वाढदिवस लायन्सच्या मदतीनं अशा गरजवंतांच्या ठिकाणी जाऊन साजरा करत असतात. आज त्यांनी राबवलेला हा स्तुत्य उपक्रम खूप काही सांगून गेला. अशा प्रकारे वाढदिवस साजरा करता येतो हे आज त्यांनी लायन्सच्या मदतीनं करून दाखवलं. संदीप करवा यांनी लायन्स क्लबचे आभार मानले. लायन्स क्लब तळागाळापर्यंत जाऊन ज्या प्रकारे काम करत आहे त्यामध्ये आज खारीचा वाटा उचलण्याचं भाग्य मला लाभलं, त्याबद्दल त्यांनी लायन्स क्लबचे आभार मानले. याप्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष सुरेश चिकडे, रोहन विचारे, संदीप करवा, सौ सीमा संदीप करवा, त्यांच्या मातोश्री आणि शिक्षक वर्ग उपस्थित होता. खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ अंतर्गत बौद्ध संस्कार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने अठ्ठावीसावं दोन दिवसीय धम्म शिबिर शनिवार दिनांक वीस सप्टेंबर ते रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगलमय वातावरणात संपन्न झालं. या कार्यक्रमात प्रत्येक शाखेतून गटातून बौद्ध बांधव भगिनी कार्यकारिणी बहुसंख्येनं उपस्थित होते. पहिल्या दिवशी कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर आदरणीय भंते यांना सर्व बौद्धचार्यांनी क्षमा याचना, पंचशील याचना करून बुद्ध पूजापाठ संपन्न झाला. खेड तालुका संघाचे मुंबई अध्यक्ष आयु दीपकजी हळदे यांनी प्रास्ताविक सादर करून अनेक मान्यवरांनी कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. त्यानंतर आदरणीय भंते धम्मशरण यांनी आर्य अष्टांगिक मार्ग या विषयावर धम्मदेसना दिली. धम्मचर्चानंतर या दिवसाची सांगता झाली. दुसऱ्या दिवशी पुन्हा भंते यांनी याचना करून बुद्ध पूजापाठ झाल्यावर मुंबईमधून धम्मकाया मिशन या संस्थेचे उपासक यांचं स्वागत करण्यात आलं. उपासक सागर कापसे यांनी प्रस्ताविकामध्ये धम्मकाया मिशनची ध्येय धोरणं सांगितली. त्यानंतर उपासक ॲडव्होकेट प्रवीण पंडित यांनी बुद्ध म्हणजे काय या विषयावर मार्गदर्शन केलं. उपासक प्रकाश मोरे यांनी धम्म म्हणजे काय, उपासक प्रवीण गायकवाड यांनी संघ म्हणजे काय यावर मार्गदर्शन केलं. उपासक प्रवीण पंडित यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची धम्मक्रांती या विषयावर मार्गदर्शन केलं. तालुका संघाने व संस्कार समिती यांनी भोजनदान आणि खीरदान केलं. त्यानंतर धम्मचर्चा, धम्मपाल गाथा घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाला बौद्ध समाजसेवा संघाचे अध्यक्ष मंदारजी हळदे, दीपकजी हळदे, बौद्ध संस्कार समिती अध्यक्ष बौद्धाचार्य आयु हिरामणजी मोहिते, मनोहर तांबे व सर्व तालुका संघाचे स्थानिक आणि मुंबई कार्यकारिणी तसेच सर्व बौद्धचार्य स्थानिक व मुंबई महिला समिती अध्यक्ष स्वाती जाधव, महिला कार्यकारिणी सभासद युवा अध्यक्ष अनिलभाई पवार, सर्व कार्यकारिणी आणि तमाम बौद्ध समाज उपस्थित होता. या प्रसंगी तळे गटाचे विशेष असे योगदान होतं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बौद्धाचार्य आयु भगवान तांबे आणि सुधीर मोहिते यांनी केलं. राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी आज रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यात असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाची पाहणी केली. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना धनंजय मुंडे यांनी काल सुनील तटकरे यांच्याकडे मला काहीतरी काम द्या या वक्तव्यावर भाष्य केलं. धनंजय मुंडे हा चळवळीतला माणूस आहे, त्यामुळे तो स्वस्थ बसू शकत नाही, त्यामुळे त्यांनी कामासाठी मागणी केली असावी असं वक्तव्य करत त्यांनी मुंडे यांची बाजू घेतली. धनंजय मुंडे हे माझे मित्र आहेत, त्यांनी त्यांच्या पक्षाला पार्टीत काम देण्यासाठी विनंती केली असावी असं सुद्धा ते म्हणाले. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.